नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन पद्धतीने घर बसल्या आपण मतदान कार्डमध्ये काय काय बदल करू शकतो, मतदान कार्ड नवीन काढू शकतो का, त्यानंतर मोबाईल नंबर कसा लिंक करायचा, हे आपल्याला सर्व काही ऑनलाईन घरी बसल्या करता येतं का हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात पहिलं मित्रांनो, तुम्हाला क व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एक लिंक भेटेल, त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. या पेजवरती आल्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे. तर यामध्ये मित्रांनो भरपूर ऑप्शन आहेत आपल्याला, जे की मतदान कार्डमध्ये आपण काय काय करेक्शन करू शकतो, नवीन मतदान कार्ड डाउनलोड करू शकतो का, याच्या रिलेटेड भरपूर ऑप्शन आहेत. तर यापैकी जे पहिलं ऑप्शन जे दिलेलं आहे तुम्ही इथे पाहू शकताय, New registration for general electors, म्हणजेच मित्रांनो फिल फॉर्म सिक्सवरती क्लिक करून तुम्ही तुमचं मतदान कार्ड म्हणजेच तुमचं अठरा वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्ही हा फॉर्म फिल करायचा आहे मित्रांनो ऑनलाईन, तेव्हा नवीन मतदार यादीमध्ये तुमचं नाव हे ॲड केलं जातं. म्हणजेच मित्रांनो तुमचं नाव मतदान यादीमध्ये येतं. अठरा वर्ष झाल्याच्या नंतर तुम्ही तुमचं नाव या ऑप्शनमधून मतदान यादीमध्ये सबमिट करू शकता. म्हणजे तुमचं मतदान कार्ड नवीन मतदान कार्ड बनवायचं असेल तर हे ऑप्शन यूज करून तुम्ही नवीन मतदान कार्ड हे काढू शकता. तर आता थोडंसं वरती येऊयात. वरती आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय, इथे पाहू शकताय फॉर्म सेवन जे दिलेलं आहे मित्रांनो, यामध्ये तुम्हाला तुमचं मतदान कार्ड ऑलरेडी आहे, पण तुम्हाला वाटत असेल की तुमचं मतदान कार्ड या जिल्ह्यातून डिलीट करायचं आहे. जर तुमचं तुम्हाला मत नको असल्यास तुम्ही इथून फॉर्म फिल फॉर्म सेवनवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या मतदान यादीतून नाव हे हटवू शकता. तर आता आपण नेक्स्ट ऑप्शन पाहूयात. नेक्स्ट ऑप्शनमध्ये तुम्ही पाहू शकताय फॉर्म नंबर एट. तर यामध्ये मित्रांनो तुम्ही तुमच्या मतदान कार्डमध्ये काय काय बदल करू शकता हे इथे देण्यात आलेलं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही तुमचं ॲड्रेस चेंज करू शकता, तुमचं नाव चेंज करू शकता, तुमच्या वडिलांचं नाव चेंज करू शकता, तुमचा मोबाईल नंबर हा लिंक करू शकता मित्रांनो मतदान कार्डशी. तुमची डेट ऑफ बर्थ जर चुकीची असेल तर ती डेट ऑफ बर्थसुद्धा तुम्ही इथून करेक्शन करू शकता फॉर्म नंबर आठवरती. तर अजून खाली येऊन पाहूयात मित्रांनो. खाली आल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे ऑप्शन भेटणार आहेत. तर यामध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकता, हे ऑप्शन मी तुम्हाला समजावून सांगतो मित्रांनो. एखादी कंप्लेंट असेल तर तुम्ही इथून कंप्लेंट करू शकता. त्यानंतर ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटस हे काय आहे, तर तुम्ही जेव्हा नवीन मतदान कार्ड काढता किंवा एखाद्या कार्डमध्ये करेक्शन करता तेव्हा तुम्हाला एक ट्रॅकिंग नंबर हा दिला जातो. तो ट्रॅकिंग नंबर या ऑप्शनवरती क्लिक करून तो नंबर टाकून तुमच्या ॲप्लिकेशनचं स्टेटस हे चेक करू शकता. आणि इथे जे ऑप्शन आहे सर्च इन इलेक्टोरल रॉल, म्हणजे तुमचं मतदान कार्ड यादीमध्ये नाव आहे का हे तुम्ही या ऑप्शनवरती क्लिक करून चेक करू शकता. थोडंसं वरती येऊयात. वरती आल्याच्यानंतर इथे पाहू शकता मित्रांनो ई इपिक डाउनलोड, म्हणजेच मित्रांनो तुम्ही तुमचं मतदान कार्ड तयार झाल्याच्या नंतर किंवा करेक्शन झाल्याच्या नंतर तुम्ही तुमचं मतदान कार्ड इथून डाउनलोड करू शकता मित्रांनो. या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचं मतदान कार्ड हे डाउनलोड करू शकता.
तर अशा प्रकारचे ऑप्शन आहेत मित्रांनो. तुम्हाला जर मित्रांनो याच्या रिलेटेड माहिती हवी असेल, ई इपिक डाउनलोड कसं करायचं, त्यानंतर ॲप्लिकेशन ट्रॅक कसा करायचा, त्यानंतर नवीन मतदान कार्ड कसं बनवायचं, त्यानंतर मतदान कार्ड अपडेट कसं करायचं, ज्यामध्ये डेट ऑफ बर्थ कशी चेंज करायची, नाव कशी चेंज करायचं, रिलेटिव्ह नेम कसं चेंज करायचं, मोबाईल नंबर कसा लिंक करायचं, याच्या रिलेटेड व्हिडिओ तुम्हाला हवे असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो याच्या रिलेटेड मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ हे टिपमध्ये अपलोड करणार आहे. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.